हॅलो, हाय, नमस्कार. आला बाजार, बघितलं का? बाय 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 बाय, पिशवीवर बाजार आला दिसतोय.
बाजार.
मी त्या दिवशी अं, पावसाच्या गडबडीने गहू भरून ठेवले होते, तर गहू चाळीत होते घरात, ते गेले बाजारला. हे बघा, एवढे गहू राहिले चाळायचे. त्या दिवशी काही काही पावसाचं वातावरण होतं, तसंच भरून ठेवलं. बघा, आला बाजार.
चला त्या बाजार पेट्रोल आणतो टाकून आता.
मग पेट्रोल येत येत टाकता येत नव्हतं काय?
तिकडे पुढं गर्दी आहे, काय आलं मग कारखान्यावर आणून आहे पंप नाही काय.
अयो, आज बाजार तर पिशवी उचला नाही, दणकुटून आणली. ते मला सकाळी काय म्हणले माहिती आहे का? मी म्हणलं, एवढी मोठी पिशवी काय चालली? ते म्हणले, तू म्हणते ना फ्रीजमध्ये टिकतं, फ्रीजमध्ये टिकतं, मग आणतो आता. म्हणलं, महिन्याच्या एकटी आणता काय? म्हणले हा. हो, आता किती दिवस टिकतं म्हणून दोन पिशव्या बाजार आणला आज. आता महिनाभर बाजारला जायचं नाही. किती दिवस बाजारला जायचं नाही? होय हो. हां,
जावं लागेल पंधरा दिवसांनी का होत म्हणजे काय.
पंधरा दिवस एकटी आणला काय? लय अवघड आहे यांचं, काही सांगाव का नाही सांगाव. काय काय आणलं गाडा बरं? काय आहे?
गुढी शेव शेव खायची असली खाय.
अयो,
हम्म. घे बाय.
आता एवढं खाऊ का येऊ?
हा.
इतका पाहिलं का खाऊ? लेकरांना बाळ घरात आणि खाऊ आणलाय भला लय मोठा. बाय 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 बाय, सारी खायचीच पिशी भरली ही. हो, इतके काय द्राक्षे? हो,
कांदे आता.
नुसतं आठवडाभर आता हेच खायचंय आम्हाला, काही खायचं नाही. आंबे काय किलो होते?
आंबे शंभर. उद्या असे तू त्याला.
येडे, मी तुम्हाला सांगता सांगता राहिले काय आमच्या आपलं कुठं आता आपलं इटाळी तर कुठं हे करायचंय? हा, घरी खाता येते पण आज महाग असतील.
खा घरी नाही खातायची का? जाऊन द्या आणले शंभर रुपये याचे.
आंबे एक किलो, द्रा द्राक्ष एक किलो आहे काय?
हा.
द्राक्ष एक किलो आहे.
हा.
अयो,
जाऊ द्या, तू म्हणली बरंच बाजार आणा, केळं आणा, द्राक्ष म्हणलं जाऊ द्या आता. पुढचं नाही आणलं.
आणि याच्यात भाजीपाला आणलाय बा. अजून याच्यात टरबूज आहेत, तीन टरबूज आणलेत. बघितलं का बाजार? यात आता भाजीपाला, मिरच्या बिरच्या, टमाटे, टोमॅटो बिमॅटो सगळं आणलंय दिसतंय. सोडावं लागेल.
तर चला मग मी आधी बाजारच निवडीते काय मग आता यांनी भलं खायचंच भरून ठेवलं आणलंय केळं, द्राक्षे, शेवण, आंबे, टरबूजन. बाय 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 आठवडाभर हेच खायचे, भाकरी घालून खायचेच नाही आता. हम्म, तीन टरबूज आहेत, खाली एक काढले दोन. हे बाजार बघा केला बाजू बाजूला बाजार. मी आम्ही फ्रीज नव्हतं म्हणून आहे ना एवढं बाजार काहीच आणत नव्हतो. आणायचो एक दोन वस्तू, दोन तीन वस्तू असं आणायचो. त्या पण आहे ना एक दोन भाज्या झाल्या का लगेच हे व्हायचं, खराब व्हायचं, वाळून जायचं. तर मग दर बाजारी मी त्यांना आरडायची, इतकं आणू नका, आणू नका, थोडं आणा. आणि आज म्हणलं आणा, तुम्हाला आता काय आणायचं ते, आता हाय फ्रीज असं म्हणलं. तर त्यांनी बाजारातून किती वस्तू आणल्या, बटाटे एक, टमाटे दोन, कोबू तीन, हे चार, भोपळं, वांगे पाच, काकडी सहा, दोडके सात, भेंडी आठ, गवारशेंगा नऊ, मिरची दहा. एवढं भाज्याच्या वस्तू आणल्या. आणि खायला बघितलं का शेव, द्राक्षे, आंबे, द्राक्षे, याच्यात काय आहे केळं आणि टरबूजं, तीन टरबूजं आणले. इतकं खायला पण आणलं त्यांनी. नाहीतर आहे ना खायला आणायचे बरं कधी दरवेळेस त्यांना शेव आवडत असते म्हणून शेव त्याची आधा आणते तर दरवेळेसच पंधरा दिवसाला एवढी शेव आणत असते ते. पण आज भरपूर इतका बाजार केला आहे ना, तर असा बाजार आणलाच नव्हता अजून. फ्रीज आणलं ना तर मालकानी पंधरा दिवसाचा एकटीच बाजार आणून ठेवला. बघा असा फ्रीज गज भरलाय. आता हे कुठं काय ठेवावं काहीच कळेना. हे बघा इथं वरती आहे ना आंबे ठेवलेत, इथं केळं ठेवलेत, इथं द्राक्षे ठेवलेत, इथं भाज्या ठेवल्यात, ह्या भेंडी, गवार, पाठीमागं काय वांगे आहेत, गवार आहे, भेंडी आहे आणि हे भोपळं ठेवलं या साईडला. याच्यात बटाटे आणि दोडके टाकलेत आणि इथं वर भाजी आणि ते भाज्या ठेवल्यात, हा. दूध आहे, भाज्या आहे. आणि इकडच्या साईडला बघा, थांबा तुम्हाला इकडून दाखवते. इकडच्या साईडला बघा टमाटे वर ठेवावं लागलेत मला याच्यात. याच्यात टमाटे ठेवलेत वरच्या कप्प्यात. इथं एक गुळ आहे, मिरची, काकडी आणि याच्यात बाटल्या. तर काकडीचं चुकलं, काकडी आपण इथं ठेवू, इथं ठेवली तरी चालेल काकडी. इथं काकडी आणि इथं मिरची. म्हणजे दरवाजा पण दरवाजाचं पॅक झालंय, इकडं पॅक झालंय सगळं, फुल फुल झालंय आता फ्रीज.
टरबूज कुठं ठेवा आपण, टरबूज ठेवायचे राहिले. टरबूजांना केली कशी तरी जागा. इथं वरती एक ठेवले, परत तिथं खाली एक ठेवले. हे दिसतं का? दरवाजा पण पॅक पूर्ण आणि इकडं फ्रीज पण पॅक फुल भरलाय. द्राक्ष सापडला मला. आता या डब्यात ठेवते भेळ. आठवडाभर स्वयंपाक जरी नाही केला ना तरी पण म्हणा आता आठवडाभर खाऊ खायचा आणि आठवड्याच्या नंतर भाजीपाला खायचा आहे की नाही. डब्यात बसा आधी. तर भरलाय असा बाजार मी आता या द्राक्ष खायला. हो बाहेर तर लय आभाळाचं वातावरण झाले. होय हो, आभाळ येतं काय?
हो. काय आता डिझेल काय नाही, डिझेल काय नाही
हम्म काय बिजार वरचे हरभरे आण लागते काढून, वर हरभरे
भरून आणू का?
आणते ना मी,
आणू
आणते लगेच आण लागेल काय?
आणू.
लय आभाळ आलं काय?
हा हा
गार पाणी प्यायचं का? जरा हां थांबाय एक मिनट.
घेऊ.
हे टाका मला द्या ना उशी प्लेटीत आता.
हं, घे.
बस बस दोनशे रुपये टाकले, आठ दिवस जातं का?
हं.
तर आता तेवढे गहू निशिते आधी, मग आणते हरभरे गोळा करून, लगेच आण लागते काय? हे बघा
हं.
इकडं फुल झाले.
हा.
फ्रीजरमध्ये काय ठेवा? फ्रीजरमध्ये बर्फ होईल काय ठेवलं तर
हं.
त्यात काय नाही ठेवता. आता काही लाल ते घेऊन खायचं तुमच्या तुमच्या हाताने. हा व्यवस्थित.
हरभरे आणखी गोळा करून आधी मग गोळी एक मोकळी एक. तुम्ही आता गोळी मोकळी कुठली?
तिचे ते पहिले जुना हरभरा राहिला नाही ते काढायचं.
काय काय
काढायचं नीट.
खायचं का? देऊ ठेवून मग.
नीट हा नीट.
भरला बाजार. चला आता वरून ये ना आधी हरभरे गोळा टाकले ते, कारण लय पावसाचं वातावरण झालं आभाळ. पाऊस नुसता गडबड येतोय, घरातच गहू पसरून ठेवलेत नाही चाळायला. बघितलं का हरभरे वर वाळायला घातले. इथं हरभरे आहेत, निघून ते भिजलेले गहू आहेत. वरून बघा निम्म पिंपळगाव दिसतंय बार. इकडच्या घोडक्याच्या वस्त्या नाही दिसत. इकडं आमच्या भावकीचे घर आहे.